नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, खास करून महिला वर्गासाठी. बघा, महिला वर्ग जे की लाडक्या बहिणी योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील लाभसुद्धा घेत आहेत. परंतु आता लाडक्या बहिणींचे पैसे जे उशिराने मिळत आहेत, कारण की तुम्हाला माहीत आहे पंचवीस पंचवीस अठ्ठावीस अठ्ठावीस तीस तीस तारखेला हे जे पैसे आहेत त्यांना मिळत आहेत, उशिराने मिळत आहेत. आणि म्हणूनच संजय गांधी निराधार योजने जे की वयोवृद्ध महिला आहेत यांची जी पसंती आहे ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्याची आहे. कारण की लाडक्या बहिणींचा जे अनुदान आहे तो जो लाभ आहे तो अत्यंत उशिराने मिळतो आहे. कधी कधी पुढच्या महिन्यात एक महिना मिळत नाही, पुढच्या महिन्यातसुद्धा ते पुढे ढकलल्या जातात. तर अशातच आता सर्व ज्या महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत आणि तसेच जे परिपक्व आहेत, घटस्फोटित आहेत, त्याचबरोबर विधवा आहेत, तर या महिलांची पसंतीसुद्धा संजय गांधी निराधार योजनाच आहे. कारण की त्याचे जे पैसे आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत हे वेळेवर मिळतात. पाच तारखेच्या आजपर्यंत त्यांना हे पैसे मिळून जातात. म्हणजेच त्यांच्या जे गरजा आहेत, त्यांना जे संसारासाठी लागणाऱ्या गरजा भागवण्यासाठी जे पैशांची गरज असते, इतरही त्यांचा अभ्यास, मुलांच्यासाठी शाळेचं शिक्षण आहे, त्याचबरोबर इतरही व्यवहार आहेत, यासाठी त्यांना अत्यंत गरज या पैशांची असते. आणि म्हणूनच सर्व ज्या महिला आहेत यांची पसंती आता संजय गांधी निराधार योजना ही झालेली आहे. आता अशातच तुम्हाला माहीत असेल की संजय गांधी निराधार योजनेचे पाच पाच सहा सहा महिन्यापासून जे जे अनुदान आहे ते मिळालेलं नाही आहे, थकीत राहिलेलं आहे. त्याचबरोबर नवीन जे अनुदान त्यांना मिळतं दर महिन्याला, ते अनुदान आपल्या कोणत्या बँक खात्यात आलेलं आहे किंवा मग जे थकीत अनुदान आहे ते आपल्याला दुसऱ्या बँक खात्यात तर नाही आलं ना, किंवा मग का आलेलं नाही आहे, याबद्दलची माहिती आपण क्यू आर कोडच्या सहाय्याने मोबाईलवर आपल्या घरी बसल्या आपण बघू शकतो. कोणत्या कारणामुळे आपले पैसे आले नाही आहेत किंवा मग आपले पैसे आले तर मग कोणत्या बँकेत आलेले आहेत नेमके, कारण की आपल्या दोन तीन बँकेचे खाते जरी असले तर त्यामधील जे डी बी टी लिंक असलेलं खाते आहे त्याच खात्यामध्ये हे पैसे जाणार आहेत, हे गोष्ट लक्षात घ्या. आता हे कसं बघायचं तर यासाठी सरकारनं आता एक क्यू आर कोड्स स्थापित केलेला आहे आणि मोबाईलवर आपण हा बघू शकतो. त्या क्यू आर कोडवरून स्कॅन करून आपला आधार कार्ड नंबरवरून आपल्याला सर्व माहिती आपल्या योजनेबद्दलची त्या ठिकाणी मिळते. तर आपण सविस्तर माहिती बघूया, कारण की बघा ही जी बातमी आलेली यामध्ये सर्व निराधार जे महिला आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, या सर्व महिलांना अत्यंत चांगली खुशखबर या ठिकाणी मिळणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ती बातमी आपण जाणून घेऊया. तर बघा, सोलापूर जिल्ह्यात जानेवारीपासून वाढत्या वाढल्या पाच हजार एकशे शेहेचाळीस निराधार महिला, लाभाची माहिती आता मिळणार क्यू आर कोडवर. बघा, सोलापूर जिल्ह्यातील ही बातमी आहे आणि यामध्ये पाच हजार एकशे शेहेचाळीस महिला वाढल्या आहेत संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी. आता क्यू आर कोडवर आपल्याला सर्व माहिती आपल्या योजनेसंबंधी मिळणार आहे.
तर पहा, लाडकी बहीणमध्ये नव्या लाभार्थ्यांची नोंद होत नाही आणि निराधार योजनेत दरमहा लाभार्थी निवडले जातात. त्यामुळे पासष्ट व वर्षापेक्षा कमी असलेल्या विधवा, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त महिलांची पसंती लाडकी बहीणऐवजी निराधार योजनेलाच आहे. तर बघा, सोलापूर जुलैपासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होणे अपेक्षित आहे. मात्र तसे होत नाही. दुसरीकडे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थीला जेव तेवढीच रक्कम दरमहा पाच तारखेपर्यंतच मिळते. लाडकी बहीणमध्ये नव्या लाभार्थींची नोंदणी होत नाही आणि निराधार योजनेत दरमहा लाभार्थी निवडले जातात. त्यामुळे पासष्ट वर्षापेक्षा कमी असलेले विधवा, घटस्फोटित, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त महिलांची पसंती लाडकी बहीणऐवजी निराधार योजनेलाच आहे. त्यामुळे जानेवारीपासून जिल्ह्यात निराधार योजनेत पाच हजार एकशे सेहेचाळीस लाभार्थी वाढले आहेत. संजय गांधी निराधार योजना पंचेचाळीस वर्षापूर्वीची जुनी योजना असून सुरुवातीला लाभार्थीस दरमहा सहाशे रुपये, त्यानंतर एक हजार रुपये आणि आता दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ मिळतो. सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे एक लाख सत्तावन्न हजार सातशे सत्त्याऐंशी लाख लाभार्थी आहेत. त्यात निराधार योजनेच्या एकाहत्तर हजार सातशे त्र्याहत्तर लाभार्थींचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या दारिद्र्य रेषेखालील योजनेचे जिल्ह्यात तीस हजार चारशे चौसष्ट लाभार्थी असून त्यांना केंद्राकडून वीस टक्के आणि राज्य सरकारकडून अस्सी टक्के हिस्सा मिळतो. यात विधवा, दिव्यांग व पासष्ट वर्षावरील वृद्ध महिलांचा समावेश आहे. दरम्यान नवे लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात का याची पडताळणी जिल्हास्तरावर करण्याची सोय नाही. त्यामुळे निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक पासबुक पाहिले जाते. याशिवाय त्यांच्याकडून शासनाच्या कोणत्याही वैयक्तिक लाभाच्या योजनेचा समा लाभ घेत नसल्याचे स्वयंघोषणापत्र देखील घेतले जात आहे. क्यू आर कोड स्कॅन केल्यास मिळेल माहिती. सोलापूर शहराच्या हद्दीतील, इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, शहरा सोलापूर जे शहर आहे त्या शहराच्या हद्दीतील लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र क्यू आर कोड तयार करण्यात आला आहे. लाभार्थींनी तो क्यू आर कोड मोबाईलमध्ये स्कॅन करून स्वतःचा आधार कार्ड क्रमांक टाकला की लाभार्थींना त्यांच्या लाभाची रक्कम कोणत्या बँकेत जमा झाले हे समजते. याशिवाय लाभ जमा झाला नसेल तर त्यांना पैसे का आले नाहीत याचे कारणही समजते. सोलापुरातील नऊ हजार लाभार्थी सापडेनात. सोलापूर शहरात संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सेहेचाळीस हजार लाभार्थी आहेत. त्यापैकी शहरातील नऊ हजार लाभार्थी आणि उत्तर तहसील कार्यालयाकडील पाच हजार लाभार्थी डी बी टी प्रणाली सुरू झाल्यापासून संबंधित कार्यालयाकडे फिरकलेलेच नाहीत. बघा, डी बी टी प्रणाली सुरू झाल्यापासून संबंधित कार्यालयाकडे ते गेलेच नाही आहेत. इथं एक पॉईंट नक्की आहे, मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे त्यांच्या याद्या संबंधित तहसील कार्यालय, तलाठी कार्यालयात लावण्यात आल्या आहेत. आता त्या लाभार्थ्यांनी पुढील लाभासाठी डी बी टी पोर्टलवर हयातीचा दाखला, bank passbook, Aadhaar card, bank खात्याशी लिंक केलेले कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. त्यासाठी त्यांनी जिल्हा परिषदेजवळील संजय गांधी निराधार योजनेच्या शहर कार्यालयात येऊन कागदपत्रे अपलोड करावी, असे आवाहन तहसीलदार शिल्पा पाटील यांनी केले आहे. तर बघा, इथं एक पॉईंट नक्की एवढा आहे की ज्या वेळेसपासून डी बी टी प्रणाली सुरुवात झालेली आहे, डी बी टी प्रणालीने तुमचे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात केलेली आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हा शासन निर्णय आलेला होता आणि त्याच्यानंतर सोलापूर शहरातील नऊ कमी कमी नऊ हजार लाभार्थी एकदम गायब झालेले आहेत किंवा मग फिरकलेले नाही आहेत. आता यामध्ये अशी शंका वाटत आहे की ते बोगस लाभार्थी होते का, किंवा मग काही असे लाभार्थी जे मयत मरण पावले असतील, मयत झाले असतील, किंवा मग असे लाभार्थी जरी असतील की त्यांनी अजून डी बी टी ॲक्टिव्ह केलेलीच नाही आहे, त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता ते का बरं करत नाही आहेत. तर यामध्ये काहीतरी शंका कुशंका निर्माण होत आहे. बरं असो ते काही असो, बरं आपलं जे सांगायचं होतं की आपले पैसे बँक खात्यात आले का किंवा नाही आले, किंवा मग आले तर कोणत्या बँक खात्यात आलेले आहेत किंवा मग का आले नाहीत, याची सर्व माहिती आपल्याला क्यू आर कोडच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि हे फक्त सोलापूर शहरातीलच लाभार्थ्यांसाठी योजना आहे किंवा क्यू आर कोड उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी असा क्यू आर कोड तयार करायला पाहिजे, जे जेणेकरून सर्व लाभार्थ्यांना अशा प्रकारची माहिती एक वन टच आपल्या मोबाईलवरच घरबसल्या त्यांना मिळणार आहे. तर बघा, तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही, तुमच्यासाठी सुद्धा एक बातमी आहे किंवा मग तुम्ही सुद्धा असं चेक करू शकता की आपल्या जे पैसे आहेत ते बँकेत आले किंवा नाही आले, किंवा आले नाही तर का नाही आले. तर तुम्हाला काय करायचं आहे की निराधार योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला जे लाभार्थी स्थिती आहे त्यावर क्लिक करून तिथं तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे कोणत्या बँकेत आले किंवा आले किंवा नाही किंवा का आले नाही याचे कारण समज संपूर्ण माहिती माहिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असते. तर याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता, बघू शकता किंवा मग मला कमेंट्स करा, मी पुन्हा एकदा आणखी यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.